अरे वा, आपल्या होडीमध्ये उडी मारले आहेत बोईट माशांनी. अरे वा, एक नंबर काम पचास.
पच्चीस.
अरे एकदम मोठा मोठा मासा आहे. हे बघ, मोठे मोठे बोईट मासे भेटले आहेत. अल्ला पण जेवण जेवण. अरे वा, मस्त आहे.
काम पच्चीस.
नमस्कार मित्रांनो, Vishal Patil Satpati YouTube channel तुमचं स्वागत आहे मित्रांनो. चला आपण आलो आज खाडीमध्ये टोपाची मासेमारी करायला, म्हणजे टोपामध्ये मासे पकडायला. आपल्या सोबत आहे हर्ष आणि रुची दादा. चला आता आपण जाऊया मित्रांनो. ओ मित्रांनो जाऊया आता. चला निघूया आपल्या आता टोपामध्ये मासेमारी पकडायला. मासे कसे भेटतात टोपामध्ये तुम्ही आज पाहणार आहे मित्रांनो. आणि पाहू शकता तुम्ही टोपामध्ये आपल्याला कोणकोणते मासे भेटणार आज. हर्ष दादा आणि रुची दादा सोबत आपण जात आहेत खाडीमध्ये. एकदम जवळच आहे, आपल्या किनाऱ्यापासून जवळ आहेत. आपल्याला हे मासे पकडण्यासाठी आपले टोपा घेतले आहेत. टोपाला प्लॅस्टिक बांधलेलं आहे. प्लॅस्टिकमध्ये प्लॅस्टिक फाडून त्याच्यामध्ये आपण पीठ टाकणार आहेत, म्हणजे गव्हाचा पीठ. एकदम छोटे टोप आहेत. टोपाची साईज पण पाहू शकता तुम्ही. हा टोपाचा साईज आहे. साईज टोपाचे छोटे आहे. हर्ष दादा, आपल्या टोपामध्ये काय टाकलं आहे?
गव्हाचा पीठ.
गव्हाचा पीठ टाकत आहे आपण. पाहू शकता तुम्ही, एका टोपामध्ये आपण प्लॅस्टिक बांधले आहेत. प्लॅस्टिकमध्ये फाडून त्याच्यामध्ये गव्हाचा पीठ टाकलाय. आणि इकडनं सुरुवात करूया आपले टोप टाकायला. आपले बोईट मासे पकडण्यासाठी आपण टोपाचा वापर करतो. टोपामध्ये पिठाचा वापर करतो. पहिला टोप टाकलेला आहे. इकडनं सुरुवात करूया. आणि दुसरा टोप घेत आहेत. आणि आपला दुसरा टोप देखील टाकला आहे. त्याला निशाणे देखील बांधले. आपला छोटासा बॉल बांधला आहे, म्हणजे प्लॅस्टिकचा असतो, जेणेकरून आपल्याला समजला पाहिजे त्यांना दोरी बांधून आपल्या कोणत्या बाजूला टोप टाकला आहे तो. आणि तिसरा टोप टाकला आपण. असे आपले सर्व होडीमध्ये पाच टोप आहेत. आणि चौथा टोप देखील आपण तयार करत आहेत.
आणि एकूण चार टोप आपले पडलेले आहेत पाण्यामध्ये आणि पाचवा टोपा घेतला त्याच्यामध्ये देखील गव्हाचा पीठ आहे तो आपण भरून टाकूया. एकदम मिश्रण करून त्याला आपल्या टोपामध्ये टाकला आहे दादानी. तर मित्रांनो आता आपले टोपा टाकून झाले आहेत पाच आणि मला वाटतं पंधरा ते वीस मिनिटानंतर आपण त्या उचलायला सुरुवात करूया. अं, वैन दादा, रुची दादा, आपले किती मिनिटं उचलू?
दहा वीस मिनिटं, दहा पंधरा मिनिटात उचलावं लागेल.
दहा ते पंधरा मिनिटं बोलतात दादा. पाहूया दहा पंधरा मिनिटं आपल्याला मासे कोणते भेटतात ते. आपल्या बाजूला पण होडी आलेले आहेत, अतुल नाकवा आले आहेत, डोल मासेमारी करून आलेले आहेत. पाहूया मित्रांनो आपल्याला डोलीला ताम मासा आणि काय इसल आहे, इसल भेटले आहेत हर्षल आणि अतुल दादा आहे आणि मागे आहे प्रशांत दादा. अरे खूप छान आहे. वीस मिनिटं झालेले आहेत, इकडनं आता सुरुवात करत आहेत. पहिला स्टोप खाली गेलेला आहे. तिथे आपले आता निशाणी आले आहेत, टोपाला बांधला निशाणी आलेले आहेत. छोटासा गोला आहे, फायबरचा बांधलेला आहे, पाण्यावर तरंगतो. इकडनं आता उचलायला सुरुवात करूया. पाहूया आता पहिली आपली झाली आहे, बोनी झालेले आहेत.
घरावर घरावर.
अरे किती झाले आहेत, भरपूर आले आहेत आपल्या टोपामध्ये मासले.
सगळं.
अरे वा,
एक दे दे.
आपल्याला चार बोईट मासे भेटलेले आहेत. <laughs> अरे खूप छान आहेत, मस्त आहे.
चार पच्चीस.
पच्चीस काम पच्चीस झालेलं आहेत. पहिल्या टोपामध्ये चार बोईट मासे आलेले आहेत. तर आता तो टोप परत टाकूया आपण.
आमनं चालवतो कशाला जागेवर ठेवलं. मला माहिती बरं.
मला वाटतंय चांगली सुरुवात झालेली आहे आपल्या टोपामध्ये मासेमारी आणि मासे पण आपल्याला खूप बघायला भेटतील आज.
चालवतो. चालवतो.
पाहूया आपल्याला एक दुसरा बोईट मासा आलेला आहे. एक नंबर, दोन आले त्याच्यामध्ये.
दोन मिनिटं.
अरे वा,
पच्चीस.
आणि काम झाला पच्चीस. दाखव रे हर्ष दादा, काढून दाखव. एक नंबर. आपल्या बालदीमध्ये पाहू शकता तुम्ही, जिवंत आहेत बोईट मासे. अजून पाहूया आपल्याला बरेच टूप अजून उचलायचे आहेत.
जाऊ दे सर. जाऊ दे ना पुढे.
अरे वा, आपल्या होडीमध्ये उडी मारले आहेत बोईट माशांनी. अरे वा, एक नंबर, काम पचास.
पच्चीस.
अरे एकदम मोठा मोठा मासा आहे. हे बघ, मोठे मोठे बोईट मासे भेटले आहेत. एक नंबर.
खाली भरपूर खालीच पडे मस्त.
सातपाटीच्या समुद्राजवळ आपण टोपाची मासेमारी करत आहेत. एक नंबर, पाहू शकता तुम्ही.
त्या तुम्ही वाहन आहे जरा मोबाईल लावून जातो तेव्हा तरी पाऊस झाला का ना.
पहिला आता आपल्या पाहू शकता मित्रांनो, आले आहेत आणि चालूच आहे आपल्या टोपामध्ये मासली.
तीन
आणि मित्रांनो एकदम जिवंत बोईट मासे आहेत, मोठे मोठे आहेत. एक नंबर,
आलो थोडी पुढे. चला चला पुढे.
एक नंबर. पाहू शकता मित्रांनो कसे मासे पकडतात टोपामध्ये. एक प्लॅस्टिकमध्ये प्लॅस्टिक लावून टोपामध्ये मासे कसे पकडतात पाहू शकता तुम्ही.
पुन्हा
जिवंत बोईट मासे आहेत. चला आता आपले फिशिंग झालेले आहेत. आपल्याला सर्व टोपामध्ये बोईट मासे भरपूर भेटले आहेत. एक नंबर. आणि साईज पण बघा एक नंबर आहेत, मोठे आहेत, एक नंबर.
काम पच्चीस.
दाखवा हर्षदा किती आपल्या भेटले आहेत.
जिवंत जिवंत.
अरे एक नंबर.
काम पच्चीस.
अरे फेट काम झालेलं आहे, काम पच्चीस झालेलं आहे एकदम मस्तपैकी बोईट मासे आहेत.
अरे फेकायला पाहिजे.
सर्व भरूया आता आपल्या एका बालदीमध्ये, छोट्याशा बालदी आहेत.
काम पच्चीस.
आपला रुची दाखवतो काम पच्चीस बोलतो. मोठे मासे भेटले आहेत, मजा आहेत आज. खूप भारी वाटलं आज मासे बघून बऱ्याच दिवसामध्ये. आणि एक बालदी पूर्ण भरलेले आहेत ना.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
तुम्हाला मासे बघायचं असेल तर नक्की या आमच्या गावामध्ये सातपाटीमध्ये. हर्ष दादा आणि रुची दादा आपल्याला मासेमारी करायला नेणार आहेत होडीमध्ये. पाहिले मित्रांनो, आपल्याला टोपामध्ये बोईट मासे भरून भेटले आहेत. एक नंबर आज काम पच्चीस झालं आहेत बोईट मासे. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करा. चला भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. नवीन नवीन तु- तुम्हाला मासे पाहायला भेटतील. धन्यवाद मित्रांनो.